Chhatrapati Shivaji Maharaj की. जरा एकदम शांत झाले होते सगळे. आठवले साहेबांनी पण जास्ती काय हसवलं नाही. आज आपल्या देशाचे सर्वात लोकप्रिय आणि यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचा 75वा वाढदिवस आहे. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने आणि महाराष्ट्रातल्या 13 करोड जनतेच्या वतीने त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं मनापासून अभिष्ट चिंतन करतो आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी आई जगदंबेकडे प्रार्थना करतो. खरं म्हणजे वाढदिवस देखील त्यांनी साजरा केला तोही आमच्या लाडक्या बहिणीचा विचार करून, म्हणजे लाडक्या मुली असतील, बहिणी असतील, माता असतील, या सर्वांचाच विचार स्वस्त नारी सशक्त परिवार अभियान या माध्यमातून त्यांनी वाढदिवस साजरा केला धार या ठिकाणी मध्य प्रदेशमध्ये. आपण ते पाहिलंही. आणि म्हणजे त्यांच्या प्रत्येक कामामध्ये या देशाचा विकास, या देशातल्या सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे, सर्वसामान्याचं जीवन बदललं पाहिजे. मग अगदी लहान मुलापासून, तरुणांपासून, माता भगिनींपासून वयोवृद्धांपर्यंत सर्वांचाच विचार ते करतात. आणि गेले 11 वर्ष त्यांनी या देशाला पूर्ण जगभरामध्ये एक सर्वोच्च स्थान प्राप्त करून देण्याचं काम केलं. खरं म्हणजे या देशाचं नावलौकिक जगभरामध्ये वाढवण्याचं काम कोणी केलं असेल तर त्या व्यक्तीचं नाव आहे नरेंद्र मोदी साहेब, या देशाचे प्रधानमंत्री. खरं म्हणजे अगदी चाय पे चर्चापासून परीक्षा पे चर्चा पासून आरोग्य सुविधा सगळं सगळं त्यांनी केलं. मगाशी कोणीतरी म्हणालं कोविडमध्ये देखील फक्त आपल्या देशातच नाही तर जगभरामध्ये कोविडचं वॅक्सिन आणि जे जे काही आवश्यक बाबी आहेत त्याचा पुरवठा जगभरामध्ये करणारा एकमेव प्रधानमंत्री, त्यांचं नाव नरेंद्र मोदी.
आणि म्हणून तर देश विदेशात जेव्हा जातात त्यावेळेस त्यांना लोक आपलं म्हणतात आणि ती अनुभूती आपल्याला येते. काही देशाचे प्रधानमंत्री, काही देशाचे राष्ट्रपती, राष्ट्राध्यक्ष त्यांना आलिंगन देतात, गळाभेट घेतात, काही वाकून नमस्कार करतात, काही सल्यूट करतात. हे कधी पाहिलं नव्हतं आपण. आणि म्हणून देशाचे प्रधानमंत्री म्हणून जे त्यांनी 11 वर्षामध्ये काम केलं ते खऱ्या अर्थाने एक अनन्यसाधारण आहे, अलौकिक आहे. खऱ्या अर्थाने एवढा प्रचंड काम करणं, एकही दिवस सुट्टी न घेता काम करणारा प्रधानमंत्री, त्यांचं नाव आहे नरेंद्र मोदी. आणि मला आठवतं, आपणही सगळ्यांनी पाहिलं की स्वतःचा बिलकुल विचार न करता त्यांच्या आईचं जेव्हा दुर्दैवी निधन झालं, मृत्यू झाला, त्याही वेळेस त्यांचं कौटुंबिक कर्तव्य पूर्ण करून तातडीने त्यांनी राष्ट्रभक्ती, जे राष्ट्राचं कार्य सुरू केलं. कुठंतरी मला वाटतं त्यावेळेस कुठल्या रेल्वेचा नवीन उद्घाटन होतं, म्हणजे संपूर्णपणे त्यांनी जे जीवन या देशाप्रती समर्पित केलं आणि जे करायचं ते देशासाठी, त्यांनी मगाशी त्याचा उल्लेखही केला, जगायचं देशासाठी, काम करायचं देशासाठी आणि जगायचं आणि मरायचं देशासाठी, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत काहीतरी आपल्याला सांगून जातात. आणि म्हणून देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आपल्याला लाभलेत, हे आपलं सगळ्यांचं भाग्य आहे, आपल्या सगळ्यांचा गौरव आहे. आणि म्हणून मी त्यांना पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो. या महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या वतीने कोटी कोटी वंदन करतो. आणि <clears throat> आज आपण त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी तर स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान केलं. त्याच्यामध्ये त्यांची भावना काय होती की एक कौटुंबिक गाडा चालवत असताना घरातली प्रमुख जी काही महिला असते, भगिनी असते, ती आपल्या प्रकृतीकडे दुर्लक्ष करते आणि मग ते सगळं गाडा हाकत असताना कौटुंबिक मुलांचं बघणं, पत्या रवी नवऱ्याचं बघणं, सासू सासऱ्यांचं सगळं देखभाल करणं, याच्यामध्ये तिच्या आरोग्याची हेळसांड होते. आणि म्हणूनच आज त्यांनी स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान, जो करोडो देशवासिया, देशातल्या माता भगिनी मुली त्याचा लाभ घेतील, कारण खऱ्या अर्थाने अर्ली डिटेक्शन हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. Prevention is better than cure.
ही देखील महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच आरोग्यमंत्र्यांना मी नेहमी सांगत असतो, आता हे काय आपलं 15 दिवसाचं काम नाही, हे एक सातत्याने चालणारं काम आहे. आणि मी जेव्हा आरोग्यमंत्री होतो त्यावेळेस अगदी कुठं मेळघाटचा कुठला कोपरा कधी कोणी गेलं नाही तिकडेही गेलो. हां, रंगुबेलीत गेलो तर ते अगदी बॉर्डर होत होती कुठलं मेळघाटच्या. आणि तिथं मला सांगितलं त्या लोकांनी, अरे तुम्ही मंत्री म्हणून आलात पण इथं तर कधी कुठलाही लोकप्रतिनिधी आलाच नव्हता. कारण एवढ्या दुर्मिळ म्हणजे रिमोट एरियामध्ये त्या ठिकाणी पण मी पाहिलं की आपली आरोग्यसेवा तिथं सुरू होती, आरोग्यसेवा सुरू होती. आणि म्हणून आपली आरोग्यसेवा अधिक मजबूत करण्यासाठी आपल्याला जे जे काही करता येईल ते केलं पाहिजे. खरं म्हणजे लाडक्या बहिणी साठी आपण तर आपल्या यापूर्वी देखील आणि माता सुरक्षित तर कुटुंब सुरक्षित हे देखील अभियान आपण चालवलं. 3-3.5 कोटी त्यावेळेस आपल्या महिलांनी तपासणी केली. आता देखील मला वाटतं 1 कोटी तुम्ही वाढदिवसाच्या वेळेस माझ्या एक मेमोग्राफी आणि कॅन्सरच्या जे काय टेस्ट आहेत ते आपण सुरू केल्या आणि त्यामध्ये देखील जवळपास 12-13 हजार महिलांना त्याच्यामध्ये लागण झालेली त्याच्यात सापडली. आणि म्हणून सुरुवात जिथं होते तिथं ताबडतोब जर आपण त्याचा इलाज केला, उपचार केला तर त्या भगिनीचा, महिलेचा, त्या मातेचा जीव वाचतो आणि एक कुटुंब वाचतं. याच्यापेक्षा दुसरं समाधान काय असू शकतं? आणि म्हणून आपण जे जे काही करता येईल ते आपल्या नागरिकांसाठी केलं पाहिजे. सुदृढ बालक देखील तोही ते अभियान आपण राबवलं त्या काळामध्ये. आणि म्हणून जे जे या ठिकाणी करता येईल ते केलं पाहिजे. आणि म्हणून आजचं जे स्वस्थ नारी सशक्त परिवार जो आहे हा अतिशय महत्त्वाचा जो उपक्रम आपण केलेला आहे. आणि त्याचबरोबर मी मंत्री महोदयांना सांगितलं की आपण 75वा वाढदिवस आहे, आता जसं 75 आपण रुग्णवाहिका दिल्या तशाच प्रकारे या ठिकाणी 75 प्राथमिक आरोग्य केंद्र जी आहेत PHC त्या स्मार्ट झाल्या पाहिजेत, त्या स्मार्ट केल्या पाहिजेत. त्याचबरोबर 75 असंसर्गजन्य रोग तपासणी शिबिरं जी अगदी डायबिटीजपासून शुगर, कर्करोग, हृदयरोग यासारखी शिबिरं घेतली पाहिजे. 75 मोफत चष्मा वाटपासह नेत्र तपासणी शिबिरं आपण घेतली पाहिजे. मगाशी त्याचा उल्लेख त्यांनी केला आहे.
आणि आणखी जे काही डेंटल शिबिरं असतील, 75 माता आणि बाल आरोग्य शिबिरं ती देखील या ठिकाणी आपण घेतोय. बालकांसाठी पोषण जागरूकता अभियान देखील या ठिकाणी सुरू करतायत. 75 ठिकाणी आयुष आणि योग शिबिरं, त्याचबरोबर 75 क्षयरोग जागरूकता आणि तपासणी शिबिरं, त्याचबरोबर 75 रक्तदान शिबिरं, 75 अवयवदान प्रतिज्ञा शिबिरं, भरपूर काय काय आहे. हे सुरू ठेवा. आपला पंधरावडाच नाही, आपलं सातत्याने हे काम सुरू असलं पाहिजे. आणि म्हणून आज इथं मोदी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त सेवा दिन मुंबई शहरातल्या 5 ठिकाणी हे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. शिवसेनेच्या आमच्या उपनेत्या शायना एनसीताई आणि जायंट्स वेलफेअर फाउंडेशन, तेरापंथी समाज, जैन समाज यांच्या सहकार्याने 1000पेक्षा अधिक रक्तदाते रक्तदान करतायत. मला येतानाच त्यांनी धरलं होतं. मी म्हणालो पहिले वरती गाव जाऊन येतो, मोदी साहेब कार्यक्रमाला पोचतायत. आणि मला आठवत आहे की आता काही दिवसापूर्वी आपण काश्मीरमध्ये देखील, जम्मू आणि काश्मीरमध्ये 1000 जे पैलवान, त्यांनी 1000 लोकांनी आर्मीसाठी रक्तदान केलं, मिलिटरीसाठी, आपल्या भारतीय लष्करासाठी. पैलवान डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ते काम केलं. मीही तिकडे जाऊन रक्तदान केलं. त्यामुळे भारतीय लष्कराला देखील एक अभिमान वाटला की आमच्यासाठी देखील. आणि त्यांनी सांगितलं, आम्ही त्यांना सांगितलं, जेव्हा जेव्हा आपल्याला रक्तदानाची आवश्यकता भासेल तेव्हा तेव्हा तुम्ही आम्हाला आवाज द्या, तुमच्या सेवेला हजर आमचे सर्व लोक होतील. आणि म्हणून या ठिकाणी देखील आज आपल्या ग्रामीण समृद्धी कार्यक्रम देखील, मला एक कुठलं खोणी गाव, कुठे गाव आहे, कुठल्या ठिकाणी जायचं आहे, खोनी गावात जायचं आहे इथून आपल्याला, तर ते केंद्र ग्रामीण समृद्धी कार्यक्रम देखील आपण हाती घेतला आहे. सर्व आपले मंत्री, आमदार, मुख्यमंत्री देखील बीडमध्ये आहेत, उपमुख्यमंत्री अजितदादा देखील तिकडे आहेत. आणि सगळीकडेच या अभियानाची सुरुवात झाली आहे. त्यामध्ये ग्रामीण भागातील गरिबी कमी करणे, अल्परोजगार करणाऱ्यांना सक्षम करणे, असे अनेक त्याच्यामध्ये आपले जे काही उपाययोजना आहेत त्या आहेत. त्याचबरोबर आपले भरत गोगावले यांच्या खात्यातून पानंद रस्ते 30 जिल्ह्यामध्ये आपण करतोय, त्याची सुरुवात आज करतोय. 5106 किलोमीटरचे ते रस्ते आहेत आणि 1100 कोटी रुपये त्याला खर्च आहे. त्याचा देखील शुभारंभ आज आपण करतोय मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त. शालेय शिक्षण विभाग या विभागातून तालुका आणि जिल्हा स्तरावर चित्रकला स्पर्धा विषय राष्ट्र प्रथम, आत्मनिर्भर भारत आणि स्वदेश आणि ऑपरेशन सिंदूर व पर्यावरण हे विषय घेऊन ही चित्रकला स्पर्धा देखील होती आहे. हे देखील दादा भुसे करतायत. आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातील 750 शासकीय जिल्हा परिषद व नगरपालिका शाळांमध्ये विविध योजनांद्वारे आदर्श शाळा म्हणून विकसित करण्यात येत आहेत. त्याचा देखील शुभारंभ आज मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त आपण करतोय. आणि त्यामध्ये स्मार्ट वर्ग आहेत, विज्ञान प्रयोगशाळा आहे, संगणक प्रयोगशाळा आहे, त्याचबरोबर वाचनालय आहे, क्रीडा सुविधा आहेत, अत्याधुनिक डिजिटल साधनं या सगळ्यांचा समावेश आहे. त्याचबरोबर आपल्या छोटी जी शहरं आहेत, नगरपालिका, नगरपरिषदा, नगरपंचायती यामध्ये 394 आहेत आणि या 394 छोट्या शहरांसाठी आपण प्रत्येकी 1 कोटी रुपयाचं नमो गार्डन या ठिकाणी करण्याचा देखील निर्णय घेतला आहे. आणि त्यामध्ये जास्ती निधी लागल्यावर देऊच आपण, पण नगरविकास विभागातून 394 कोटी रुपयाचा जो निधी त्यांना देण्याचा निर्णय घेतला आहे. आणि छोटी छोटी उद्यानं आहेत, परंतु त्याच्यात पैशाची आवश्यकता आहे, सुशोभीकरण करण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून ती देखील आपण 75 नाही तर 394 या ठिकाणी छोट्या छोट्या शहरांमध्ये नमो गार्डन देखील या ठिकाणी आजपासून सुरू करतोय. त्याचबरोबर जलसंधारण विभागाच्या माध्यमातून जवळपास 75 गावांमध्ये पाणलोट विकास कार्यक्रमाअंतर्गत खोलीकरण, रुंदीकरण या ठिकाणी 30 जिल्ह्यातील 7,500 शेतकऱ्यांना देखील त्याचं फायदा होईल. त्यामध्ये त्यांना शेतीची अवजारे, यंत्रसामुग्रीचं वाटप देखील आजच्या मोदी साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्याचाही शुभारंभ होतोय. आरोग्य विभागामधून तर 20 विविध कार्यक्रम मगाशी आपण बघितलं. त्याचबरोबर MIDC उद्योगाच्या विभागातून देखील नमो कौशल्य केंद्र क्लस्टर अशा प्रकारचं अभियांत्रिकी कौशल्य केंद्र, ऑटोमोबाईल कौशल्य केंद्र, वस्त्रोद्योग कौशल्य केंद्र, सॉफ्ट स्किल कौशल्य केंद्र व कृषी उद्योग कौशल्य केंद्र अशा प्रकारचे उपक्रम देखील सुरू होत आहेत. आणि त्याचबरोबर उदय सामंत मला म्हणाले, नमो वैश्विक मराठी संपर्क समन्वय अभियान यात देखील आंतरराष्ट्रीय मराठी मंचाची संख्या 50 देशांपर्यंत वाढवण्याचं अभियान देखील आजपासून या ठिकाणी सुरू होत आहे. आणि म्हणून असे सगळे जे आहेत या ठिकाणी नवीन नवीन उपक्रम या ठिकाणी सुरू होत आहेत. खऱ्या अर्थाने मोदीजींचं जे काही या देशाप्रती प्रेम आहे ते आपण पाहिलेलं आहे. आज मराठवाडा मुक्ती दिन पण आहे. मगाशी मोदीजींनी देखील त्याचा उल्लेख केला. मुख्यमंत्री महोदय देखील तिकडे आहेत मराठवाड्यात आणि त्या स्वातंत्र्य सैनिकांचं देखील या ठिकाणी स्मरण केलं पाहिजे, त्यांना देखील विनम्र अभिवादन केलं पाहिजे आणि मराठवाडा स्वतंत्र दिनाच्या मराठवाड्यातील सर्व बंधू भगिनींना देखील शुभेच्छा दिल्या पाहिजेत. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो की जसं ऑपरेशन सिंदूर या ठिकाणी आपण पाहिलं, पहलगामचा हल्ला झाल्यानंतर जे धाडस आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी दाखवलं आणि आपल्या लष्कराला मोकळीक दिली आणि कोणालाही कळायच्या अगोदर ज्या आतंकवाद्यांनी, ज्या पाकिस्तान धार्जिणे आतंकवादी, ज्या पाकिस्ताननी आपल्या बहिणींचं कुंकू पुसण्याचं पाप केलं होतं, त्यांचे सगळे अड्डे उद्ध्वस्त करून टाकण्याचं काम नरेंद्र मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली आपल्या लष्कराने केलं. त्या लष्करांचं देखील मनापासून अभिनंदन केलं पाहिजे. आणि म्हणून एवढी हिंमत लागते आणि म्हणून त्यामुळे देशाच्या प्रती कुठलीही तडजोड नाही आणि पाकिस्तानला देखील जशास तसं चोख उत्तर देण्याचं काम धाडस नरेंद्र मोदीजींनी केलं. त्यांनी कुणाचाही हस्तक्षेप त्यामध्ये होऊ दिला नाही आणि खऱ्या अर्थाने म्हणूनच आज त्यांना विश्वगुरू म्हणून आपण संबोधतो. आज देशाचं नाव आज जगाच्या पातळीवर कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवण्याचं काम मोदीजींनी केलेलं आहे. देशाची अर्थव्यवस्था 11व्या नंबरवरून 5व्या क्रमांकावर आणली, 4थ्या क्रमांकावर आणली. अशा परिस्थितीत अनेक देशांची जी अर्थव्यवस्था डबघाईला आलेली असताना आपल्या देशाची अर्थव्यवस्था चौथ्यावरून तिसऱ्यावर आणण्याचं जे काही संकल्प मोदीजींनी केला आहे, त्यामध्ये महाराष्ट्राचा देखील 1 ट्रिलियन डॉलरचा जे योगदान आहे त्यापेक्षा निश्चित जास्तच आपल्या मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आपले योगदान महाराष्ट्राचं राहील, हा देखील विश्वास या ठिकाणी मी देऊ इच्छितो. खरं म्हणजे आज आपण पाहिलं की देश पुढे जातोय. आज मोदीजींनी देखील सांगितलं, आत्मनिर्भर भारताकडे आपण वाटचाल करतोय. आज आपण कुणावरही अवलंबून राहता कामा नये. स्वदेशीचा विचार मोदीजींनी बोलून दाखवला आहे, तो आपण आत्मसात केला पाहिजे आणि तेच आपलं प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे आणि म्हणून ते आपण केलं पाहिजे. देश आपला महासत्तेकडे जातोय, आर्थिक महासत्तेकडे जातोय, हे देखील फार मोठं आपल्यासाठी आहे. आणि म्हणूनच मोदीजींनी जे विकसित भारत 2047चं स्वप्न पाहिलेलं आहे त्यामध्ये देखील महाराष्ट्र कुठेही मागे राहणार नाही, कारण महाराष्ट्र देखील एक मोठं राज्य आहे. आणि म्हणून या राज्याचा विकास गेल्या 2.5 वर्षामध्ये आपण पाहिला. लोकाभिमुख कल्याणकारी योजना, लाडक्या बहीण योजनेसारख्या अनेक शेतकऱ्यांच्या योजना असतील, युवकांसाठी योजना असतील, ज्येष्ठांसाठी योजना असतील, त्याचबरोबर जे प्रकल्प रखडले होते हे प्रकल्प देखील आपण पुढे नेतोय. आज मुंबईमध्ये पाहिलं आपण, अटल सेतू बघा, कोस्टल रोड बघा, मेट्रो बघा, कारशेड बघा, ही सगळी कामं जी पाहतोय आपण, नागपूर मुंबई समृद्धी हायवे बघा, मुंबई पुण्यातला मिसिंग लिंक बघा, हे सगळे जे प्रकल्प आहेत आणखी जे पुढे होणार आहे, आता आपली दुसरी इनिंग आहे. देवेंद्रजी, मी, अजितदादा आम्ही टीम म्हणून काम करतोय. आणि म्हणून मोदीजींच्या 2000 विकसित भारत 2047मध्ये महाराष्ट्राचा वाटा देखील तेवढाच मोलाचा असेल, योगदान देखील तेवढं मोठं असेल, हे मी या ठिकाणी सांगतो. आणि म्हणून मी आपल्याला जाता जाता एवढंच सांगतो की मोदीजी नी जे काही केलेलं आहे, राम मंदिराचा उल्लेख त्याच्यामध्ये आपण ती जी मोदीजींवर चित्र फिल्म बनवलेली आहे ती मी बनवलेली नाही, संजय मोरे आपले आमचे सचिव आहेत शिवसेनेचे, त्यांनी बनवलेली आहे, त्यांच्या संकल्पनेतून असेल, राम मंदिर अयोध्येतलं असेल, ह्या सगळ्या गोष्टी ज्या स्वप्नवत वाटणाऱ्या त्यांनी मंदिर अयोध्येतलं असेल, ह्या सगळ्या गोष्टी ज्या स्वप्नवत वाटणाऱ्या त्यांनी पूर्ण केल्या. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न होतं की अयोध्येत राम मंदिर बनावं, 370 कलम हटावं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या नामुमकिन समजल्या जाणाऱ्या, म्हणजे काय म्हणतो आपण, मोदी है तो मुमकिन है. आणि म्हणून अशा प्रकारचं नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे. आणि मोदीजी या देशाची शान आहे, मोदीजी ह्या देशाचा मान आहे आणि मोदीजी या देशाचा स्वाभिमान आहे. आणि म्हणून मी त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या देशाचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्यासारख्या व्यक्तिमत्व आपल्याला लाभलेलं आहे. हा आपला सगळ्यांचा मान सन्मान आहे, हा आपला गौरव आहे आणि याचा आपल्या सगळ्यांना अभिमान आहे. आणि म्हणूनच जे अतिशय शून्यातून विश्व निर्माण करण्याचं काम ज्या मोदीजींनी केलं ते मोदीजी गेले 11 वर्ष या देशा विकासाकडे नेत आहेत. 11 वर्षापूर्वीची परिस्थिती जाईल, परंतु 11 वर्ष 2014 नंतर या भारताचा जो विकास झाला, आज आपण स्वतः आत्मनिर्भरतेकडे जातोय. आज डिफेन्समध्ये आपण आता ब्रह्मोस आपण तयार केलं, आज अनेक फायटर ज्या काय पाणबुड्या आहेत त्या आपण तयार करतोय. आणि म्हणून देश आता संरक्षण.
संरक्षण विभागात देखील आत्मनिर्भर होतोय, हे देखील आपल्यासाठी खूप मोठं आहे. आणि म्हणूनच काही लोकांच्या पोटात कालवा व्हायला लागला आहे, काही लोकांच्या पोटात दुखायला लागलं आहे, पण आपल्याला काही फरक पडत नाही. आणि कोणाला टॅबलेट द्यायचं त्याला टॅबलेट, कोणाला इंजेक्शन द्यायचं त्याला इंजेक्शन, कोणाचं ऑपरेशन करायचं त्याचं ऑपरेशन पण मोदीजी करतात. आणि त्यामुळे असा प्रधानमंत्री आपल्याला लाभलेला आहे. त्यामुळे आपल्याला सगळ्यांचं, आपण सर्वजण भाग्यवान आहोत. आणि सगळ्यांना मी एवढंच सांगतो, आजच्या त्यांच्या वाढदिवसानिमित्त पुन्हा एकदा आम्ही सगळेजण त्यांच्यासमोर खऱ्या अर्थाने नतमस्तक होतो, त्यांना कोटी कोटी प्रणाम करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.